संदीप सर, उभा राहा.
त्याचबरोबर आनंद पवार की ज्यांनी
कार्यकर्ते घ्या सगळे, नाव सांग दोन नाव सांग.
पालखीचा महायुतीचा राजभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
जबाबदारी दिली ती मनापासून पार पाडेल आणि जी भाऊ हिरे सोपवतात ती प्रामाणिकपणे तिथनं विजय 100% खेचून आणण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करेल.
आज या ठिकाणी आमचे पूर्वीचे जुने सहकारी आमचे धनु डावरे काय कारणास्तव आमच्यापासून दुरावलेले होते, परंतु या बार्शी नगरपालिकेच्या 2005च्या 25च्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज पुन्हा त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे आनंद पवार या ठिकाणी अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता, त्यांनी आमचा अमोल चव्हाण आणि आमचे नाता या ठिकाणी जे दोन उमेदवार आहेत, मोहितेताई आणि अमोल चव्हाण आणि आमच्या कतलेताई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, या सर्वांना या ठिकाणी पाठिंबा दिला आणि अत्यंत ताकदीनं खऱ्या अर्थानं 4 नंबर प्रभाग हा माझी लहानपणापासूनची भूमी आहे आणि थोडं आता या ठिकाणी काही विधानसभेला थोडं काही समज गैरसमजातून थोडंफार जे कधीच ते बूथ 5 बूथ मायनस नसतात, परंतु दुर्दैवाचा भाग झाला या ठिकाणी आम्हाला थोडं कमी मताधिक्य झालं, परंतु ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या भरून काढण्याचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं. प्रत्येक कुटुंबातील सगळे जातात, आमचे श्याम आहे, त्याचबरोबर आमचे चांदणे आहेत, ही सगळी मंडळी पवार, ही सगळीच्या सगळी मंडळी आमचे पवार कंपनी, आमचा योगेश सुद्धा आता उत्साहामध्ये कामाला लागला ना, सगळेच या ठिकाणी रवी थोरात हे सगळेच आणि दोनोबर काम करणे आमचा कुणाला आहे, किरण तौर आहे, हे सुद्धा आमचे बिटको फुरडे आहे, आमचे माजी नगरसेवक आमचा किरण आहे, बिटको फुरडे माजी नगरसेवक आहे, हे सगळे आता शेवटी तो आमचा तसा पाहायला गेला तर बालेकिल्ला आहे. आता आमच्या पवारताई पण सगळ्यात एक नंबर मतानं त्या ठिकाणी निवडून आलेले होते. आता ज्या ठिकाणी प्रचंड ताकदीचा भाग असतो तिथं इच्छुक असतात किंवा कुठंतरी बाबा मलाही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व मिळावं ही सगळ्याची भावना असते, ती काही गैर नाही. सगळ्यांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त करणं हा काही गैर नाही, परंतु कुठंतरी आपल्याला एका निर्णायक ठिकाणी येऊन थांबावं लागतंय. त्यामुळं आज आपण या ठिकाणी मोहिते आणि चव्हाण या दोन्ही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना सगळ्यांनीच या बार्शी तालुक्याच्या विकासाला गती देण्याच्या दृष्टिकोनाने एक वर्षभराचा अनुभव पाहता सगळ्यांच्याच लक्षात आलं माझ्या बांधवाच्या की जर आता आपण काही थोडं काही ही अडचण निर्माण झाली तर या बार्शी तालुक्यावरती फार मोठी अडचण निर्माण होईल, सगळ्यांच्या मनामध्ये भावना निर्माण झाली. आणि खऱ्या अर्थानं आपली बाजार समिती असेल किंवा बाजार समितीवरती अवलंबून असणारा हा माझा सर्व समाज बांधव, नगरपालिकेच्या वरती अवलंबून असणारा हा सगळा बांधव, त्या ठिकाणी निधी येणं, बाजार समिती चांगली चालणं, या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी विचार केला. आणि या बार्शी तालुक्यामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला निधीची आवश्यकता आहे. ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळण्याकरता भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना आपण एक चांगला रिझल्ट द्यावा ही सगळ्यांची भावना झाली. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यांनीच त्यांनी धनु शंभू सगळ्यांनी निर्णय घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तुम्ही निर्णय घेतला ना आमच्या जुन्या मित्रांनी किरण बिलकुल सगळेजण अत्यंत काळजीने एका जीवानं काम करा अशी तुमच्याकडनं सगळ्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळेजण कराल अशी खात्री बाळगतो.